loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
आता बाजारामधल्या काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण या अगोदर घेतलेल्या आहेत आणि परत एकदा काही प्रतिक्रिया घेत असताना इकडच्या बाजूला आता प्रसिद्ध भेळवाले आहेत. जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या बाजारांमध्ये त्यांची भेळ असते. माझी त्यांचा परिचय शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या मागील पंचवार्षिकच्या निवडणुकीच्या वेळेस झाला होता. आता मी परत त्यांच्याकडे जाणार आहे, त्यांच्याशी आपण काही जाणून घेणार आहोत. आणि थोडी दोन दोन थोडी जागा देता का आम्हाला? दादा नमस्कार.
नमस्ते.
याही वर्षी परत आलोय, मागच्या वर्षी पण भेटलो होतो.
तुम्ही पण आमच्या खासदार सारखे झाले हो. प्रत्येक 5 वर्षातून तुम्ही एकदा भेटायला येतात आम्हाला.
हे मला टोमणं मारलंय का देशातल्या असणाऱ्या प्रतिनिधित्व करणाऱ्या खासदारांना मारलंय?
संबंधीवाले के लिए इशारा काफी है.
बरं, या सगळ्या गोष्टी करत असताना शिरूर लोकसभा मतदारसंघाची परत निवडणूक आहे. मागच्या वर्षी प्रतिक्रिया दिली होती, याही वर्षी काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आता असं झालंय की पक्ष तर चेंज झालंय, त्या अकॉर्डिंग प्रतिक्रिया पण चेंज होऊन जातात आहे.
पण तुम्हाला काय वाटतं?
बघा, पक्ष जे आहे ते खासदार चेंज झालंय, पण प्रॉब्लेम तर सेम आहे, ॲज it is जागेवरच आहे. प्रॉब्लेम चेंज झालेले नाहीये, प्रॉब्लेम जागेवरच आहे.
परत तशीच निवडणूक लढतीये. एका बाजूला शिवाजीराव आढळराव पाटील आणि एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे.
हो.
दोनही व्यक्ती खासदार झालेले आहेत, दोनही व्यक्तींनी प्रश्न मांडलेले आहेत. आता काय करणार तुम्ही?
प्रश्न मांडण्यामध्ये आणि त्याला पूर्ण त्याला सॉल्युशन करण्यात फार डिफरन्स आहे. फक्त संसदेमध्ये आवाज उठवून काय उपयोग होणार नाही, तर ते प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला पण काम व्हायला पाहिजे ना.
मग काय वाटतं याच्यावरती कोण, ह्या दोघांपैकी कोण भूमिकेला न्याय देऊ शकतं आता?
आता असं पाहायला गेलं तर दोघांकडे चांगला अनुभव आहे, अनुभव तर आहे, पण न्याय देण्याचं सांगितल्यावर थोडं कन्फ्युजनच आहे. कन्फ्युजन इन the sense असं की आपण आता दोघांना सांगू का बाबा तुम्ही हे केलं, ऑलरेडी खासदार झालेले आहे, पण प्रश्न जागेवरच आहे ते.
प्रश्न वाढत असताना तुम्हाला मतदान करायचे आता. पुढील काही दिवसामध्ये लोकसभेचं मतदान होईल, खासदार निवडणुकीचा विषय आहे. मग हे मतदान करत असताना अजूनही तुम्ही प्रश्नचिन्ह जर पडलं असेल मतदाराला सर्वसामान्य, तर मतदान कुणाला करायचं हा प्रश्न आहे फार महत्वाचा. काहीतरी निर्णय घ्यावा लागेल.
पहिला प्रश्न
पहिले दोन प्रश्नचिन्ह, एक पक्ष, नंतर नोटा. काय करणार तुम्ही?
पहिला प्रश्न हा आहे की नेमकं आमचं मत जाणार कुठं ते आम्हाला अजून माहित नाहीये. ॲज अ मतदार म्हणजे मी तर देणार एका पक्षाला, विशिष्ट पक्षाला, पण तो कालांतराने नेमकं कुठं असणार आहे, तो आमचा नेता नेमकं कुठं असणार आहे.
आपण आता उमेदवारावर अजिबात बोलायचं नाही. आता दोघांची तुलना करूया आणि त्या तुलनेवर बोलूया. शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या कार्यकाळात झालेली कामं, ती कामं त्याबद्दल काय वाटतं?
तसं पाहायला गेलं तर त्यांचा टर्म जास्त होता कम्पेअर टू कोल्हे साहेबांपेक्षा. तर त्यांनी प्रश्न मांडले, त्यांनी काम केले, पण त्यांच्या कम्पेअर टू कोल्हे साहेबांचे कमी कमी वेळ भेटले, तर त्यांनी पण काम केलंय. I think त्यांना परत एकदा चान्स भेटायला पाहिजे.
परत एकदा अमोल कोल्हेंना चान्स भेटायला हवा, ही तुमची भूमिका आहे. त्यांचे काम करण्याची पद्धत डॉक्टर अमोल कोल्हे यांची?
त्यांची पद्धत चांगली आहे, कारण की ते संसदमध्ये पण प्रश्न, कॉमन प्रश्न आहे, ते प्रश्न घेऊन चालतात. ते कॉमन इन the sense ते ऍक्च्युली अग्रेसिव्ह आहे फॉर शेतकऱ्यांसाठीच आणि ते शेतकऱ्यांसाठी तर जे प्रश्न भूमिका मांडणार आहे तेच I think आमच्या हिताचं आहे.
जसं तुम्ही आल्याला आम्हाला टोमणं मारलं, 5 वर्ष दिसता, मला पण तुम्हाला एक टोमणं मारायचं. तुमच्याकडे जो चिवडा आहे ना, त्या चिवड्यासारखं राजकारण महाराष्ट्रातलं झालंय का?
नक्कीच झालंय की भेळ झाली आहे, चिवडा नाही झालंय. बोला, भेळ झाली त्यांची, चिवडा नाही झालंय.
काय वाटतं? ते पक्षातलेच उमेदवार, पक्षातलेच नेते बाहेर जातात वेगळ्या पक्ष. शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, भाजप जागेवर, काँग्रेस जागेवर आहे. या सगळ्या पक्षाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
सगळ्या पक्षात असं वाटतं की एकच पक्ष पूर्ण देश चालवतोय, एकच पक्ष पूर्ण देश चालवतोय, त्यालाच तो सर्व सर्व काही करतोय. एकच पक्ष त्याला पाहिजे तर बाबा मला कुठं बसवायचंय, कुठं उभं करायचंय, तोच करणार आहे. तर त्यावेळी हे असं नकोय. त्याच्यामध्ये लोकशाही आता धोक्यात ऑलमोस्ट आलेली आहे.
नक्कीच. मग देशाच्या दिल्लीच्या तख्त्यावरती अर्थातच चिवड्यात लाडू कुणाचा असणार?
हे तर जनतेला ठरवायला पाहिजे लाडू कोणाचा असणार आहे. माझ्या मते लाडू अशा माणसाचा पाहिजे की तो जनता जे तिथं ठेवीन, कोणाच्या प्लेटमध्ये नकोय, चिवड्यामध्ये नकोय, जनता पाहिजे तिथं ठेवायला पाहिजे लाडू तो.
नक्कीच. काही प्रतिक्रिया आहेत त्यांच्या. दादा नमस्कार. चाचा नमस्ते, कहाँ जा रहे हो?
कुछ नहीं, ये बाजार विजार लिए.
क्या क्या लिया?
ये चावल है, तेल है, नमक है, ये है.
तुमको मालूम है हमारे देश का चुनाव लग गया है?
लगा है, मालूम है.
खासदार का?
हाँ, मालूम है.
हाँ? अपने इस विभाग के खासदार कौन है, मालूम है?
अमोल सेठ कोल्हे.
क्या लगता है तुमको, इस बार क्या होने वाला है?
अमोल सेठ कोल्हे आने वाले हैं.
क्यों, ऐसा क्यों लगता है?
नहीं, सबको सबके हम खेड़े में भी फिर रहे ना, जिसके उसके मुंह से ये सुनने मिल रहा है कि अमोल सेठ कोल्हे, अमोल सेठ कोल्हे, अमोल सेठ कोल्हे. उनका यानी ये अच्छा है काम भी उनका, इसका उसका अच्छा है.
अच्छा आहे. चाचांची प्रतिक्रिया होती या ठिकाणी, छोटीशी प्रतिक्रिया आहे. नारळ विकणारे बाबा आहे. बाबा नमस्कार, किती वर्ष झाले नारळ विकताय?
40 वर्ष.
40 वर्ष झाले नारळ विकतायत. 40 वर्षामध्ये बाबांनी घेतलेले निवडणुकीचे अनुभव वेगळे असतील. बाबा, काय नाव तुमचं?
नारायण परदेशी.
किती वर्ष, म्हणजे 40 वर्षामध्ये किती खासदार पाहिले तुम्ही?
मग सात आठ बघितलं.
यावेळेस निवडणूक लागली, माहिती आहे? काय वाटतं तुम्हाला, आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामधून खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
आपला अमोल कोल्हे.
का बरं असं का?
कारण एकदा झालेलं आहे ना, काम केलं त्यांनी.
केलंय.
काम करतात ते.
बाबांची प्रतिक्रिया आहे या ठिकाणी.
इंद्र लुणावत.
राजेंद्र रुणावत.
लुणावत, राजू लुणावत.
राजू शेठ लुणावत. किती वर्ष झाले व्यवसाय करताय?
मला 45 वर्ष.
45 वर्षामध्ये तुम्ही कमीत कमी 40 9 खासदार तर नक्कीच पाहिले असतील, म्हणजे 9 टर्म तर पाहिलेच असतील. ह्या शिरूर लोकसभेमध्ये 10वी टर्म आहे, 10 वेळेस तुम्ही खासदार पाहणार आहात. लोकसभेमध्ये तुमचा खासदार कसा हवा, कोण हवा अजिबात नाही, कसा हवा, त्याने काय करायला हवं, कोणत्या गोष्टी त्याच्या महत्वाच्या आहेत, त्याच्या अंगी कोणते गुण असायला हवे?
नाही, खासदार तर दादाच.
शिवाजी दादा. असं नेमकं कारण काय की सर्वसामान्य त्यांना मतदान करावं?
आम्हाला बाकी काय घेणं, आम्हाला माणूस माणूस वैयक्तिक माणूस बघून आम्ही मतदान करणार दादाला.
नक्कीच.
आणि आम्ही पहिल्यापासून दादाच, आणि आम्ही खास माणूस म्हणजे पहिल्यापासून शरद दादा.
म्हणजे शरद दादा सोनवणे, शरद दादा शिवाजी दादा, म्हणजे दोन्ही दादाच, तालुक्यात पण दादा. आणि
माझ्याकडे घरी येऊन गेले परवा दिवशी ते. घरी आले.
एक असे जे अनुभव, काय प्रेक्षकांना अनुभव सांगा की दादांचे काम करण्याची पद्धत दोन्ही दादांची, यामध्ये आता लोकसभेची निवडणूक आहे म्हणून
शरद दादाचा काय विषय नाही, शरद दादाचा काय कोणी कोणी प्रत्येकाच्या संपर्कात आहे शरद दादा. आमच्या बरोबर तर माझ्याशी 2-3 दिवसात 2-3 दिवसात दादाची आमची गाठ होतच राहते. रोज संध्याकाळी 10-10:30 वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी आमची त्यांची गाठ होते.
आता लोकसभेबद्दल बोलूयात आपण. लोकसभेमध्ये आता शिवाजीदादा बोलतायत तुम्ही, शिवाजीदादांबद्दल दादांची काम करण्याची पद्धत कशी वाटते तुम्हाला? बरं, मग दोन उमेदवार आहेत, आपण थोडंसं कम्पॅरिझन करूयात. एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे आणि एका बाजूला शिवाजीदादा आढळराव पाटील आहेत. अमोल कोल्हेबद्दल काय वाटतंय?
विषय तो नाही, ठरलेलं डोक्यात एकच आहे की दादा.
ठरलं ते ठरलं,
आमचं जे आहे ते आहे सांगतो.
ठरलं ते ठरलं, डायरेक्ट ब्रह्मशब्द, होईन ते होईन, काही पण होईल, एकच विषय.
आम्हाला काय तसं काय नाही, आम्हाला सगळे सारखेच आहेत. पण दादांवरती कसं आहे, दादांचे आम्ही पहिल्यापासून संपर्कामध्ये आणि आम्हाला तसं काय म्हणजे राजकारणाविषयी आम्ही काय जास्त इन्व्हॉल्व होत नाही कुठं
किती वर्ष तुम्ही म्हणजे एक साधा प्रश्न सिंपल विचारतो आपण, थांबूया त्या प्रश्नाच्या नंतर. एका बाजूला पक्ष आहे, एका बाजूला व्यक्ती आहे. ह्या वर्षीच्या निवडणुकीमध्ये पक्ष बघून मतदान होईल की व्यक्ती बघून मतदान होईल?
नाही. तसं पक्ष बघून पण होईल आणि काही ठिकाणी व्यक्ती बघून पण होईल,
तुमचं मत व्यक्ती बघून असेल का पक्ष बघून असेल?
व्यक्ती बघून होईल.
व्यक्ती बघून. म्हणजे ह्या सुद्धा प्रतिक्रिया आपल्याला घेणं गरजेचं आहे की पक्ष व्यक्ती म्हणून. हे मावशी लेवर यांच्या, मावशी काय नाव आहे तुझं?
तुळाबाई किरवे.
काय न्यायला आली आधी दुकानात?
बाजार.
बाजार काय घेतलं?
ये रे आपला याचा शिमग्याचा.
शिमग्याचा बाजार घेतला काय? बरं मला सांग, आता निवडणूक चालू आहे, माहिती आहे का कोणती आहे? कोणती आहे?
हो, नाही माहिती.
नाही माहिती. खासदार माहिती का आपले कोण आहेत?
हा.
कोण आहेत?
का बरं? अमोल कोल्हे. हा.
कोण आहे?
अमोल कोल्हे ना.
अमोल कोल्हे नक्की आहेत का? पण मला तर नाही वाटत अमोल कोल्हे खासदार आहेत आपले. नक्की बघा, त्यांनी सांगितलं का तेच आहेत का?
मग हा हा हा.
बरं, शिवाजी आढळराव पाटील यांना ओळखते का तू? नाही. बरं, मतदान करते ना तू?
हा मग.
यावेळेस लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेच्या निवडणुकीत तुला काय वाटतं, मजुरी करते शेतमजूर तू, तुला काय वाटतं शेतमजुरांचे काय काय प्रश्न असतात जे दिल्लीत मांडायला पाहिजे, माहिती आहे तुला काय?
माहिती आहे फक्त आपल्याकडे आदिवासी भागामध्ये पाहिलं किंवा महिलांचं पाहिलं तर शिक्षणाचा अभाव असल्यामुळे फार प्रॉब्लेम होतात. सीझन चाललंय मिरचीचं. मला इकडे दादा नमस्कार, काय घ्यायला आले? मिरची घेतली का?
मिरची नाही घ्यायची ना आता.
काय नाव आहे तुमचं?
संदीप खिलारे.
संदीप दादा केलर. कुठे राहता?
शिंदे राळे.
राळेगण शिंदे.
शिंदे राळे आपल्या वरती.
हा इकडे वरती म्हणजे मावळ चालू झाल्याच्या नंतर लोकसभेची निवडणूक माहिती आहे?
हो, ते आपल्या बाजू. हो, माहिती आहे ना.
मतदान करता?
हो, करतो ना.
तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
जनतेची काय समस्या दूर केली पाहिजे, जनतेमध्ये हिंडले पाहिजे असं.
तरी पण आता लोकसभेमध्ये दोन उमेदवार येतात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. या एका बाजूला शिवाजीदादा आढळराव पाटील आहेत, एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे आहेत.
अमोल कोल्हे.
दोन्ही पण आहेत. या दोघांमध्ये तुल्यबळ काय वाटतं तुम्हाला?
सध्या शिवाजीदादा आढळराव, कारण का ते लोक जनतेमध्ये फिरतात आणि अमोल कोल्हे साहेब त्यांचं पण कार्य चांगले, पण जनतेमध्ये फिरत नाही ते.
तर तरी पण दोघांमध्ये काम करण्याची पद्धत कोणाची चांगली आहे?
हम्म?
दोघांमध्ये
अमोल कोल्हे साहेबांचे.
काम करण्याची पद्धत
हो, कारण संसदेमध्ये शेतकऱ्यांची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे.
त्यांनी भावना व्यक्त केली, तरी पण तुमचं मत कोणाला असेल?
हा? सर असं आढळराव.
का बरं असं का?
कारण जनते त्यांनी गाव प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गरिबाची त्यांनी समस्या दूर केली पाहिजे केलेली.
हा मात्र विरोधी प्रश्न आणि प्रश्नाचं उत्तर आहे. अमोल कोल्हेचं काम तिकडे चांगलं आहे, पण मतदान आम्ही शिवाजीदादा करणार. हा पण महत्वाचा प्रश्न आहे.
बरोबर, कारण त्यांनी गोरगरिबांचा विचार केलेला आहे जास्त. कारण वरती सगळे जुन्नर तालुका असेल किंवा आपले वरतू भाग आहे का, त्याच्यात आदिवासी भाग भरपूर, कारण त्या माणसांपर्यंत पोहोचले पाहिजे असे.
नक्कीच नक्की. प्रतिक्रिया, अशा प्रतिक्रिया पण फार महत्वाच्या आहेत. लोक आता थेट बोलायला सुरुवात केली लोकांनी. आपल्या उमेदवाराचं नाव आणि मतदान ज्यांना करणार आहे त्यांचं नाव डायरेक्ट घेतलं जाते. या बाजारातल्या बऱ्याच प्रतिक्रिया आपण घेतोय, अजूनही काही प्रतिक्रिया आपल्याला घ्यायच्यात, पाहूयात. बाबा नमस्कार. नको बोलणार नाही का? का बरं, का बरं बोलता येणार नाही?
मला बोलताय ना. नाही, मतदान करतो ना.
बरं, मतदान करता ना? मतदान करणार ना यावेळेस?
हा, करणार.
कोणती निवडणूक आहे आता?
त्यांची ते खासदारांची.
निवडणूक कोणती लागली आहे? खासदारांची. मग कोण आहे उमेदवार माहिती का?
उमेदवार आहेत ना दोन.
कोण आहे आणि दुसरे?
अमोल कोल्हे आणि आंबेगावचे काय आढळराव पाटील.
कोणाचं पारडं जड आहे तुम्हाला काय वाटतं?
आता सध्या पारडं जड अमोल कोल्ह्याचं आहे.
मतदान करता ना पण?
हा.
आपल्या बरोबर भाजी विक्री करणारी एक मावशी या ठिकाणी आहे. मावशी, काय नाव आहे तुझं?
सविता जालिंदर खरपुडे.
किती वर्ष झाले हा व्यवसाय करतेस?
7-8 वर्ष झाले.
7 ते 8 वर्षांमध्ये हा व्यवसाय करत असताना निवडणुकी निवडून येणारे जे राजकीय व्यक्ती आहेत, नेते आहेत, त्या नेत्यांचा फायदा छोट्या छोट्या व्यावसायिकांना होतो का?
नाही होत.
त्याचा काही परिणाम होतो का?
परिणाम जी मार्केट कमिटी आमची जी आहे, नगरपालिका जी आहे, आम्हाला नगरपालिका म्हणजे अशी हे नाही करत आमची का आमची बसणारी लोक आहेत ते वैयक्तिक बाहेर बसले जातात, त्याची काळजी घेत नाही नगरपालिका.
म्हणजे स्थानिक पातळीवरती. आता आपण थोडं देश पातळीवरती बोलूयात.
स्थानिक पातळीवर.
आता लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे तुला?
हो, माहिती.
त्यामध्ये दोन उमेदवार आहेत. दोन उमेदवार माहिती आहेत कोण आहेत? कोण कोण आहेत?
नाव ध्यानात नाही राहिले आहे.
बरं, मी सांगतो. डॉक्टर अमोल कोल्हे आहेत का?
हो, आहे.
शिवाजीदादा आढळराव पाटील आहेत का?
हो, आहे.
या दोन व्यक्तींना तू पाहिलंय का?
हो, बघितलं.
तर तुला काय वाटतं की देशाच्या संसदेमध्ये, दिल्लीमध्ये या दोघांमध्ये प्रश्न कोण चांगले मांडू शकतो?
दोघंही माणूस.
वजन केलं जातं तराजू, कुणाचं पारडं जड आहे?
ते सेम सारखेच आहे, दोघंही करू शकतात.
दोघांचं पारडं जड आहे. इकडे बाबाकडे जातो मी इकडे. नाही, इकडे 2 मिनिट या, इकडे या, थांबा किती तिथे.
नाही करतील दोघंही करतील, अमोल कोल्हे करतील, दोघंही करू शकतात, दोन्ही पार्टी छान आहे.
काय काय वाटतं?
दोघे दोघांचे सेम आहे.
पारडं कुणाचं जड आहे? दोघांचे सेम आहे. वहिनी नमस्कार, काय नाव तुमचं?
मुक्ता लक्ष्मण तारडे.
तुम्हाला काय वाटतं की लोकसभेमध्ये आपले प्रश्न मांडण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीच्या माध्यमातून एक असा खासदार असावा की त्यामध्ये कोणते कोणते गुण तुम्हाला पाहिजे?
सामान्य जनतेला फायदा जर झाला तर आम्हाला तो उमेदवार चांगला ना, तो म्हणजे.
ते दोन उमेदवार आहेत आपल्या समोर आता.
हा.
कोण कोण माहिती आहे?
नाही.
एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे, एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील आहेत. हे दोन्ही व्यक्ती खासदार झालेले आपल्या विभागामधून. ते दोघांचे काम करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते?
नाही, आम्ही एवढं लक्ष दिलेलेच नाही त्यांच्या काम करण्यात.
तुम्ही मतदान केलंय का पण मागच्या वर्षी?
केलेले. केलेले.
तरी केलंय. मग तुम्ही खासदारांना का बरं लक्ष दिलं नाही? त्यांनी कामं करणं गरजेचं आहे ना आपले.
आम्हाला जे आमच्या फायदेशीर आहे ते आम्हाला मग सगळे सारखेच आहे दोन्ही.
सगळे सारखेच आहेत.
हो.
ते 5 वर्षामध्ये आपण विचार केला तर मतदार काय करतो, एकदा मतदान करतो आणि मतदान झाल्याच्या नंतर 5 वर्ष विचार करतो. निवडून आलेल्या व्यक्तीला प्रश्न विचारणं फार गरजेचं असतं. आणि प्रश्न विचारत असताना या मावशीची प्रतिक्रिया आहे, काय करतात राजकारणी निवडून आल्याच्या नंतर?
काहीच करत नाही. जोपर्यंत निवडणूक होती तोपर्यंत ते सांगतात आम्ही हे करू ते करू, ते एकदा निवडून आले की ते कुठलाच निर्णय घेत नाहीत. खूप वेळा प्रयत्न केला आम्ही सांगण्याचा बोलण्याचा. आता भाजी मंडई थोडक्यात विचार करा, आम्ही हातावरची पोटं आहेत आमची, आम्ही भाजी मंडईवाल्यांसगळं कंपल्सरी नगरपालिकेशी बोललो आम्ही, नगरपालिकाही काही करत नाही किंवा तुम्ही वैयक्तिक जे निवडून येणार आहेत ते समस्या कोणी मानून घेत नाही आमची, किंवा ही लोक बसतात कसे त्याची काळजी घेतली पाहिजे किंवा भाजी मंडई एकत्र केली पाहिजे, असं कुठलाच निर्णय घेत नाही ते.
सर्वसामान्यांची कामं करणं तितकंच गरजेचं आहे. आणि करत असताना
मुलांना आम्ही एवढी फी भरतो का आमच्या शक्य पण होत नाही एवढी फी भरायला. निदान फीची तरी सवलत द्यायला पाहिजे त्यांनी ना. हं?
शिक्षणाच्या बाबतीत तर तुम्हाला खासदारांनी दिल्लीमध्ये
शिक्षणाच्या बाबतीत मुलांच्या. ते करतात, खासदार आमदार कामं करतात, पण कुठली करतात? हे रोडची करतात, मंदिराची करतात, याची करतात. तुम्ही ज्या वैयक्तिक गरजा आहे आमच्या त्या पूर्ण करा ना. आमच्या मुलांना सुखसुविधा द्या, शिक्षणात फी सवलत द्या, अशी कामं करा ना.
हे फार महत्वाचं आहे. खासदारांनी आता रस्ते बांधकाम हे करण्यापेक्षा मूलभूत गरजा.
त्याचा आम्हाला काहीच उपयोग होत नाहीये. तुम्ही बांधकाम करता, मंदिरं बांधता, रस्ते बनवता, याचा आम्हाला काय उपयोग आहे सामान्य जनतेला सांगा ना. सध्या आमची गरज काय आहे? आमच्या मुलांचं भविष्य, आमच्या मुलाची शिक्षण ती व्यवस्थित झाली पाहिजे, त्यांना फी माफ वगैरे सवलती भेटल्या पाहिजे, त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं सध्या तरी.
सध्या मावशी म्हणतायत की शिक्षणाच्या बाबतीत विचार करणं गरजेचं आहे. मी यांना तुम्हाला बोलायचंय. दादा काय म्हणता, काय नाव आहे तुमचं?
बोला ना दादा. अभिजित वाघमारे.
अभिजित दादा, काय सांगाल शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्या मनातला खासदार कोण नाही, कसा पाहिजे?
खासदार कसा हवा असावा का तालुक्यात जे जो शिरूर मतदारसंघ आहे तिथे आज जे काम प्रलंब बाकी आहेत, रस्त्याची कामं असतील, जे 10 वर्षापूर्वी कामं मंजूर झाली होती ती आत्ता झाली 10 वर्षानंतर. म्हणजे आता लेटेस्ट चाकणमधले होणार अडथळा, आज ट्रॅफिकला होणार त्रास, चाकण आंबेडन चौकामध्ये ट्रॅफिकमध्ये अडकल्यानंतर एक एक तास दोन दोन तास थांबावं लागतं. तो एक प्रश्न आहे की आज सोडवला पाहिजे. आणि तालुक्याच्या दृष्टीने एवढं मोठं म्हणजे शहराच्या दृष्टीकोन काहीतरी पर्यटनाचा सोर्स पण आहे. आता माळशेज घाट झालं, या प्रश्नांवर लक्ष घातलं. खासदार निवडून आल्याच्या नंतर तेवढ्या पुरतं येतात मारुतीत, परत कोण लक्ष येत नाही. गेली कित्येक वर्ष आले माळशेज घाटाचे प्रश्न, नाणे घाटाचे प्रश्न, नारळ फोडतात ते येऊन जातात ते. आणि जसे आज भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज गरज आहे भारताला, पुन्हा एकदा तिसऱ्यांदा जनतेने त्यांना संधी द्यावी ही युवा पिढीची अशी इच्छा आहे. आमची मनापासून इच्छा अपेक्षा आहे का देश आपला कुठंतरी लोकांना बेरोजगारी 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 किती टक्के आहे याचा विचार करत नाही, नुसतं फक्त ओरडत राहायचं का याच्यावर नाही झालं ते, म्हणजे फक्त लोक ओरडतात म्हणून ओरडत राहायचं, त्याचा अभ्यास करायचा नाही.
आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर आपल्याकडे MIDC काही भागामध्ये आहे, जुन्नरमध्ये होऊ शकत नाही. या सगळ्या गोष्टी किंवा जुन्नरच्या भागामध्ये अशा खंडातील सगळ्यात मोठी दुर्बीण आहे, त्याच्या होऊ शकत नाही.
जुन्नरमध्ये होऊ शकत
तरुणांचे बेरोजगारीचे प्रश्न आपल्याकडे पण तसे आहेत थोडेफार प्रमाणात.
आहेच ना.
पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना शिरूर लोकसभा मतदारसंघातला खासदारांचा आवाज दिल्लीमध्ये युवकांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न हे सोडवताना शिवाजीदादा आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे या दोन व्यक्तींमध्ये कोण बाजू चांगल्या पद्धतीने मांडू शकतो?
शिवाजी आढळराव पाटलांना पुन्हा एकदा संधी द्यावी अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. कारण की काय होतं, केंद्र सरकार भाजपच असणार आहे, त्यामुळं जे सरकारमध्ये जे काम करत असताना खालचे लेवलला जे खासदार असतात त्यांचं काम व्हायला मदत होती. त्यामुळे खासदार शिवाजी आढळराव पाटील पुन्हा व्हावी सगळ्यांची आमची अपेक्षा आहे.
अमोल कोल्हे यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे? कमी टर्म मध्ये असं म्हणतात कमी टर्म मध्ये त्यांनी 3 वेळा संसद रत्न घेतलाय आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, कांद्याचा प्रश्न, असे वेगळे प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत दिल्लीमध्ये. याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
संसद रत्न घेतलेले त्यांनी मान्य आहे.
आज आपण शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या अर्थातच लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जुन्नरमधील सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
की त्यांच्या मनातला खासदार नेमका कसा असावा, त्यांनी कोणती कोणती कामं करणं गरजेचं आहे, या सगळ्या वेगवेगळ्या विषयांवरती आपण आज चर्चा केली आहे. त्यामधून सर्वसामान्यांचे प्रश्न कोणते कोणते प्रलंबित आहेत, कोणते मार्गी लागलेत किंवा खासदार कसा असावा या बोलक्या प्रतिक्रिया दिल्यात. पुढील काळामध्ये असेच विविध कार्यक्रम आणि विविध लोकांच्या प्रतिक्रिया आमच्या या युट्यूब चॅनलवर तुम्ही पाहू शकता. त्यासाठी तुम्ही जर नवीन असाल तर युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आमचा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय हे पाहायला विसरू नका. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा शिरूर लोकसभा मतदारसंघाचा सर्वात आवडीचा कार्यक्रम मी खासदार बोलतोय. धन्यवाद.